नमस्कार मंडळी, मी प्रमोद आणि आज आपण एक भन्नाट विषय घेऊन आलो आहोत, AI आणि क्रिएटिव्हिटी. कृत्रिम बुद्धिमत्तेने कलाक्षेत्रात कसा क्रांतिकारी बदल घडवून आणला आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तयार आहात ना? चला सुरू करूया ही अद्भुत यात्रा. आपल्यासाठी कला म्हणजे भावना, अनुभव, कलाकाराचा दृष्टिकोन. चित्रकला, संगीत, कविता, कथा या सगळ्यांत एक खास मानवी स्पर्श असतो. पण आता या क्षेत्रात एक नवीन साथीदार आलाय, AI. तो सुद्धा नवीन, अद्वितीय आणि कल्पनाशील कला निर्माण करू शकतो. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे असा तंत्रज्ञान जो शिकतो, विचार करतो आणि निर्माण करतो. AI image बनवतो, स्क्रिप्ट लिहितो, संगीत निर्माण करतो आणि हे सगळं अवघ्या काही सेकंदात. उदाहरणच द्यायचं तर जंगलात घोड्यावर बसलेला राक्षस असा विचार केला तर Stable Diffusion हे चित्र काही सेकंदात तयार करू शकतं. AI हे कलाकारासाठी एक सहकारी आहे. कल्पनाशक्तीला अधिक दिशा देतं, काम जलद करतं आणि एकदम वेगळी शैली देतं. ते म्हणजे कलाकाराच्या हातातला एक नवीन ब्रश, जो त्याला पारंपरिक फ्रेमच्या बाहेरही जाऊन काहीतरी नवीन शोधायला मदत करतो. आपण जसं थंबनेल डिझाईन करतो, वर्कशीट्स तयार करतो, स्टोरी टेलिंग करतो, AIच्या मदतीने हे सगळं अजून प्रभावशाली बनवता येतं. मराठी भाषेतून कंटेंट तयार करणं आता अधिक सुलभ आणि आकर्षक झालं आहे. काही कलाकार म्हणतात AIमुळे खरी भावना हरवते, तर काही जण म्हणतात AI म्हणजे एक नवीन माध्यम. कॉपीराईट, बनावट कला आणि ओरिजिनल क्रिएशन याबाबत विचार करणं आवश्यक आहे. पण हे सगळे एक चर्चा आणि प्रयोग आहे जे आपल्याला नवीन दिशा देत आहे. मी स्वतः थंबनेल डिझाईन्स, इमेज जनरेशन आणि व्हिडिओ प्लॅनिंगसाठी AI वापरतो. माझा अनुभव एकदम सकारात्मक आहे. वेळ वाचतो आणि कल्पना अजून प्रखर होतात. तुमचं काय मत आहे? तुम्ही AI वापरता का? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AI वापरून स्वतःचं पोस्टर कसं तयार करायचं मोबाईलवरून. तोपर्यंत कल्पना जिवंत ठेवा आणि कला AI सोबत एक्सप्लोअर करत राहा.